नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि खास करून बीड जिल्ह्यातील तरुण मित्रमैत्रिणींनो, मी Pratik Suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय. बघा मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस पाटील या पदाची भरती सुरुवात झालेली आहे. पोलीस पाटील या पदासाठी मासिक जे मानधन आहे ते पंधरा हजार रुपये इतकं आहे. त्यामुळे तरुण मित्रमैत्रिणींना ही एक सुवर्ण संधी आहे. त्यांनी या संधीचा नक्कीच फायदा घ्यावा अशी मी विनंती करतो. बघा, आता फॉर्म सुरू झालेले आहेत. एकोणीस जानेवारी ही फॉर्म भरायची सुरुवात आहे. त्यामुळे या जाहिरातीविषयी मी संपूर्ण माहिती देणार आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पाहा अशी मी विनंती करतो. बघा, बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळे उपविभागीय अधिकारी कार्यालय आहेत. त्या उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये वेगवेगळे तालुके येतात. त्या एस डी एम कार्यालयाने वेगवेगळ्या जाहिराती काढून त्या त्या तालुक्यासाठी आता जागा भरण्यासाठी ॲड काढलेल्या आहेत. आपण आता पाहूयात की जे काय बीड जिल्ह्यामधलं उपविभागीय अधिकारी कार्यालय म्हणजेच एस डी एम कार्यालय अंबाजोगाई आहे. या अंबाजोगाई अंतर्गत येणारे अंबाजोगाई आणि केज हे जे काय दोन तालुके आहेत, या दोन तालुक्यासाठी ही ॲड आलेली आहे. आपण पाहू शकता, अंबाजोगाई आणि केज या तालुक्यासाठी आलेली ॲड आपण पाहू शकता. आणि आताच या ॲडविषयी माहिती पाहूयात. बघा, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे तुम्हाला या पोलीस पाटील या पदासाठी. ऑनलाईन फॉर्म जो आहे तो Beed dot government dot in या वेबसाईटवर तुम्हाला जाऊन भरायचा आहे, आपण पाहू शकता, किंवा Beed P P dot recruitment dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. बघा मित्रांनो, जर तुम्हाला फॉर्म भरता येत असेल तर तुम्ही भरा किंवा जवळच्या जे काही ऑनलाईन सेंटर आहेत तिथं जाऊन तुम्ही फॉर्म भरा. आता आपण पाहूयात की ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात जी झालेली आहे, आपण पाहू शकता एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून ही सुरुवात झालेली आहे, आपण पाहू शकता. त्याचप्रमाणे ऑनलाईन जी काय अर्ज भरायची अंतिम तारीख आहे ती तीस जानेवारी आहे. आणि त्याचप्रमाणे सगळे या अर्जाची छाननी वगैरे झाल्यानंतर जे काही पात्र उमेदवार आहेत त्यांचं हॉल तिकीट येईल दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला. दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते सहा म्हणजे सा दोन फेब्रुवारी ते सहा फेब्रुवारीच्या दरम्यान हॉल तिकीट येईल. आणि ही जी परीक्षा आहे ती लेखी परीक्षा आणि मुलाखत या दोन टप्प्यात होणार आहे. सुरुवातीची जी काही लेखी परीक्षा आहे ती बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे. त्यानंतर त्याची ॲन्सर की येईल बावीस तारखेला संध्याकाळी आणि लेखी परीक्षेचा निकाल चोवीस फेब्रुवारीला जाहीर होईल. आणि या लेखी परीक्षेमधून जे काय पात्र उमेदवार आहेत मुलाखतीसाठी त्याची यादी चोवीस तारखेला चोवीस फेब्रुवारीला प्रसिद्ध होईल आणि मुलाखत जी आहे ते पंचवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी असे तीन दिवसामध्ये वेगवेगळ्या उमेदवाराची वेगवेगळ्या दिवसाला होईल. आणि अंतिम जो निकाल आहे या पोलीस पाटील पदाच्या भरतीचा तो लागेल दोन मार्च दोन हजार सव्वीसला. अशा प्रकारे हे फॉर्म सुरुवात झालेला आहे. लवकरच तुम्ही फॉर्म भरा अशी विनंती करतो. आता आपण आणखी माहिती पाहूयात. बघा, फी किती आहे. बघा, खुल्या प्रवर्ग जो आहे त्यासाठी एक हजार रुपये इतकं फी आहे आणि जे काही आरक्षित किंवा आर्थिक दुर्बल घटक आहेत त्यांच्यासाठी आठशे रुपये इतकं फी आहे. आणि हे फॉर्म भरल्या भरतानाच तुम्ही ऑनलाईन पेमेंट हे तिथं ऑप्शन आहे, ते ऑनलाईन पेमेंट करायचं आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं, ही परीक्षा कोणाला देता येईल, म्हणजेच जे काय किमान अर्हता आहे, जी पात्रता आहे ती बघा. बघा, अर्जदार हा दहावी पास असणं गरजेचं आहे आणि त्याचं वय जे आहे तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्याचं वय कमीत कमी पंचवीसपेक्षा कमी नसावं आणि पंचेचाळीसपेक्षा जास्त नसावं. म्हणजे पंचवीस वय पंचवीस कमीत कमी पंचवीस आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस वयाला ही व वय ज्याचं आहे त्यांना हा अर्ज भरता येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे अर्जदार हा स्थानिक व कायम रहिवासी असावा. ज्या गावात जागा निघालेली आहे त्याच गावच्या रहिवाशांना हा फॉर्म भरता येणार आहे आणि ज्या गावामध्ये त्याच कास्टला जागा आहे, कुठल्या कास्टला जागा आहे त्याच उमेदवाराने हा अर्ज भरायचा आहे, तरच तुम्ही पात्र होचाल. मी पुढे माहिती देईलच. म्हणजे आता ह्या पोलीस पाटील या पदाचे जे जागा आहे ते आरक्षणानुसार सुटलेले आहेत. प्रत्येक गावामध्ये कुठल्या गावामध्ये ओपनच्या जागा सुटलेल्या आहेत, कुठले S C, S T, N T B, N T C अशा वेगवेगळ्या कास्टच्या जागा सुटलेल्या आहेत, कुठल्या महिलांना आहेत, कुठल्या सर्वसाधारण आहेत, याची पी डी एफ मी माझ्या टेलिग्राम चॅनलला देणार आहे. टेलिग्राम चॅनलचे लिंक तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पाहू शकता. आणि बघा, अर्जदार हा स्थानिक रहिवासी असला आणि कायम रहिवासी त्याच गावाचा असणं गरजेचं आहे. असं याचा पुरावा म्हणून तुमच्याकडे ग्रामपंचायत किंवा तहसीलदाराचं रहिवासी प्रमाणपत्र, रेशन कार्ड किंवा निवडणूक कार्ड, ओळखपत्र याच्यापैकी एक कुठलं तरी असणं गरजेचं आहे आणि ते जोडावं लागेल. आणि अर्जदाराकडं स्वतःचं email I D, mobile number असणं गरजेचं आहे. शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि चारित्र्य निष्कलंक असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे लहान कुटुंब असणं गरजेचं आहे, दोनपेक्षा जास्त अपत्य नसावे. अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्याकडं त्यांच्या कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी समाजासाठी क्रिमिलेअर असणं, नॉन क्रिमिलेअर असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे ह्या ज्या काही आवश्यक अटी पात्रता आहेत त्या अटी पात्रता असलेल्या विद्यार्थ्यांनी लवकरच फॉर्म भरावा, तारीख जवळ येत आहे. आणि ही पोलीस पाटलाची जी भरती आहे ती लेखी परीक्षा ऐंशी आणि तोंडी परीक्षा वीस अशा शंभर मार्काची ही परीक्षा होईल. आणि अशा प्रकारे ही जी काही माहिती आहे ती माहिती तुमच्यासमोर ठेवत आहे. त्या प्र त्यामुळे तुम्ही ऑनलाईन अर्ज करा. जी काय Beed P B dot recruitment dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा फॉर्म भरा अशी मी विनंती करतो. एकोणीस जानेवारी ते तीस जानेवारी ही अर्ज भरण्याची तारीख आहे अशी मी माहिती तुम्हाला तुमच्यासमोर ठेवत आहे. आता आपण पाहूयात की कशा प्रकारे जागा सुटलेल्या आहेत. खूप मोठी लिस्ट आहे, आपण पाहू शकता. आपण अंबाजोगाई आणि केज तालुक्यातील गावांच्या ज्या काही पोलीस पाटलाच्या भरतीची जागा निघाली आहे त्याच्याविषयी माहिती पाहूयात. एक एक दोन मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो. बघा, अंबाजोगाई तालुक्यामधील जे काही मांडवा पठाण हे गाव आहे, या मांडवा पठाण या गावासाठी अनुसूचित एस सी सर्वसाधारणसाठी जागा सुटलेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ काय झाला की मांडवा पठाण गावातील फक्त एस सी लोकांनीच हा फॉर्म भरायचा. एस सी कास्टच्या सर्वसाधारण मेल आणि फिमेल दोन्हीही, म्हणजे पुरुष आणि स्त्री दोघंही या गावातील पात्र आहेत हे फॉर्म भरण्यासाठी, असा ह्याचा अर्थ होतो. आता आपण केजमधलं पाहिलं तर केजमध्ये उमरी हे गाव आहे. उमरीमध्ये ओबीसी महिलासाठी अर्ज सुटले म्हणजे जागा सुटलेली आहे. मग फक्त त्यांनीच या उमरी गावामध्ये जितकं काही इच्छुक उमेदवार आहेत परीक्षा देण्यासाठी ओबीसी समाजाच्या, त्यांनी हा फॉर्म भरायचा आहे. अशा प्रकारे खूप मोठी ॲड आहे, आपण पाहू शकता. अंबाजोगाई आणि केज या तालुक्यासाठी जवळपास दोन दोनशे दोन जागा आहेत, आपण पाहू शकता. या दोनशे दोन जा जागासाठी ही ॲड आहे. मी तुम्हाला लवकरच टाकल. बघा, दोनशे दोन जागा सोमनवाडी अंबाजोगाईमधलं जे आहे ओपन खुला सर्वसाधारणसाठी जागा आहे, आपण पाहू शकता. अशा ज्या ज्या ॲड मी तुम्हाला याची पी डी एफ माझ्या टेलिग्राम चॅनलला टाकवतो. टेलिग्राम चॅनलची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला सापडून जाईल. अशाच प्रकारची नवीन अपडेट्स, माहिती आणि शासन निर्णय पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि खास करून बीड जिल्ह्यातील जे काही अंबाजोगाई आणि केज तालुक्यातील शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांना, तरुणांना, मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा अशी विनंती करतो. धन्यवाद.